कर्नाटक राज्य रयत संघटना राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांच्या शुभहस्ते मत्तिवडे तालुका निपाणी येथे आज उज्ज्वल गॅस योजनेचं वाटप. धूरमुक्त अभियान या तत्वाने चालू असलेल्या भारत सरकारच्या उज्ज्वल गॅस योजनेच्या मोफत गॅस कनेक्शन वाटपाचा कार्यक्रम आज मत्तिवडे तालुका निपाणी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. आजच्या या कार्यक्रमासाठी खास उपस्थित कर्नाटक राज्य रयत संघटनेचे निपाणी तालुका अध्यक्ष श्री बंटी पाटील, युवा अध्यक्ष नितीन कानडे आणि शाखा अध्यक्ष श्री बाबासाहेब पाटील मत्तिवडे, शाखा अध्यक्ष चिनू कुळव मोडे, तानाजी पाटील, परशुराम कदम, राकेश पाटील, चेतन चव्हाण, सतीश पाटील, राहुल खाडे, कुशाबा कांबळे तसेच रयत संघटनेचे पदाधिकारी आणि उज्ज्वल गॅस कनेक्शनचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गॅस वाटप प्रसंगी श्री राजू पवार आणि तालुका अध्यक्ष बंटी पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. शेवटी चिनू कुळमोडे यांनी आभार व्यक्त केले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.